प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील लेखक यदुनाथ थत्ते, वाचक स्वर Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान. पाठ्यपुस्तकातल्या प्रतिज्ञेमधले सहावे वाक्य आहे, मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. मी मुलांना विचारले, तुम्हाला भक्त प्रल्हादाची गोष्ट माहीत आहे का? काही मुले हो म्हणाली, काही नाही म्हणाली. एक मुलगा म्हणाला, मला माहीत आहे गोष्ट, मी सांगू? मुलांना गोष्टी आवडतातच. एक मुलगी म्हणाली, सांग. तो मुलगा म्हणाला, प्रल्हादाच्या वडिलांचे नाव होते हिरण्यकश्यपू. एक मुलगा म्हणाला, शी, असले कसले नाव? तो मुलगा म्हणाला, कोणाच्या नावाची कुचेष्टा करणे चांगले नाही, आपण थोडेच आपले नाव ठेवलेले असते. तर प्रल्हादाच्या वडिलांचे नाव हिरण्यकश्यपू. त्यांनी प्रल्हादाला नारायण नारायण म्हणायची बंदी केली. आपण करतो आहोत ते चांगले आहे अशी प्रल्हादाची खात्री होती, म्हणून त्याने वडिलांचे काही ऐकले नाही. एक मुलगा म्हणाला, यात त्याने पालकांचा मान कुठे ठेवला? पालकांचा मान ठेवूनही त्यांच्या चुकीच्या सांगण्याचे उल्लंघन करण्याने अपमान केला असे होत नाही. एखाद्या माणसाबद्दल आदर बाळगणे म्हणजे त्याच्या चुकांचे अनुकरण करणे नव्हे, हे आपण समजून घेतले पाहिजे. तुम्हाला परशुरामाची गोष्ट माहीत आहे? एक मुलगा म्हणाला, परशुरामाची कोणती गोष्ट? परशुरामाचे वडील म्हणे रागीट होते. एकदा त्यांनी रागाच्या भरात परशुरामाच्या आईचे म्हणजे रेणुका देवीचे शिर तोडून आणायला सांगितले आणि परशुरामाने म्हणे आणले. एक मुलगा म्हणाला, खरेच? अरे गोष्टीपुरते खरेच. मग प्रल्हाद आणि परशुराम यापैकी कोणी बरोबर केले? अर्थात प्रल्हादाने. त्याने वडिलांना दुरुत्तरे केली नाहीत आणि त्यांचा मान राखला, पण त्यांचे चुकीचे म्हणणे काही त्याने मान्य केले नाही, त्याप्रमाणे तो वागला नाही. याच दृष्टीने संत तुकाराम म्हणाले होते, सत्या असत्यासी मन केले ग्वाही. पण पालक आणि वडीलधारे चुकीचेच सांगतात असे थोडेच आहे. सामान्यतः चुकीचे सांगत नाहीत. त्यांचा मान ते काय सांगतात ते ऐकून ठेवावा. आपण थोडी कल्पना करूया, शहाजी राजांनी शिवाजीला काय सांगितले असेल? एक मुलगा म्हणाला, माझ्यासारखा मनसबदार हो, असेच बहुधा त्याने सांगितले असेल. वडिलांचे ऐकत नाही म्हणून शहाजीराजांच्या मित्रांनी त्याला ठपकाही दिला असेल. मग शिवाजीने काय त्यांचा अपमान केला म्हणायचे? नाही, शिवाजी महाराजांना फार पुढचे दिसत होते. शहाजीराजांना नंतर शिवाजीचे करणे पटले देखील असेल. आमच्या पाठ्यपुस्तकात टिळक आगरकरांवरचा पाठ आहे. त्यात आगरकर आईला सांगतात की अंमलदार होऊन पैसे मिळवीन अशी आशा तू धरू नकोस. पण यात त्यांना आईचा अपमान करायचा नव्हता. आपल्या आईसारख्या अनेक आयांचा मान ठेवायचा होता.
तेव्हा एक ध्यानात ठेवा, लोभाने, भयाने, लालचीने किंवा फितुरीने दिलेल्या आज्ञा धुडकावणे म्हणजे वडीलधाऱ्यांचा अपमान करणे नव्हे, पण समाजाला नवा आदर्श घालून देण्यासाठी लोभाला किंवा भयाला बळी न पडता किंवा लालूच किंवा फितुरी यांना वश न होता जेव्हा माणसे वेगळी वागतात तेव्हा ती वडीलधाऱ्यांचा अवमान करत नसून त्यांच्या भावी सन्मानाचा पायाच घालत असतात. जुन्या काळी शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थ्याला काय उपदेश करत असत आहे ठाऊक? आम्ही कुठे त्या काळात होतो? वहावा रे, आपण कशाला त्या काळात असावे लागते? लिहिलेले वाचून नाही कळत. काय उपदेश करत असत गुरुजी? ते सांगत, खरे बोल, नीतीने वाग, अभ्यासाबाबत हयगय करू नकोस, आमच्या वागण्यातले जे जे चांगले त्याचे अनुकरण कर, इतर गोष्टी टाकून दे. वडीलधाऱ्यांचा, पालकांचा, गुरुजनांचा मान कसा ठेवावा हे त्यांनी स्पष्टपणे सांगून ठेवले आहे. परंतु हा पुढचा भाग सांगण्याची धमक असणारे पालक, गुरुजन आणि वडीलधारे क्वचितच आढळतात. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव म्हणजे आईला वंदन, बाबांना वंदन, पाहुण्यांना वंदन. इथेच जे पूर्णविराम देतात त्यांच्या संस्कृतीची इतिश्री म्हणजे शेवट या पूर्णविरामापाशीच होतो. माणसांच्या संस्कृतीचे तोंडाने तो कोणती सुभाषिते पाठ करतो त्यावरून कळत नाही, तर त्याच्या वागण्या करण्यावरून कळते. त्यामुळे इतकी थोर संस्कृती आणि इतके अवनत मानव असे चमत्कारिक दृश्य इथे दिसते. एक मुलगा म्हणाला, तोंडात राम आणि बगलेत सुरी अशी एक म्हणच आपल्याकडे आहे. दुसरा मुलगा म्हणाला, कोणी कोणी म्हणतात पुराणातली वांगी पुराणातच राहतात. तिसरा मुलगा म्हणाला, बोलाचीच कढी बोलाचाची भात, जेवून या तृप्त कोण झाला. एक मुलगा म्हणाला, चिकित्सा करण्याइतके शहाणपण आमच्यापाशी कुठे असते? मी कुठे म्हणतो तुमच्यापाशी असते, पण प्रश्न विचारून शहाणपण मिळवता येते. गीताईत म्हटले आहे, सेवा करुनी ते जाण, नम्र भावे पुसुनिया, हितोपदेश देतील ज्ञानी अनुभवी तुझ. पण आपल्या संस्कृतीला परदेशी लोक काय म्हणतात ठाऊक आहे? नाही बुवा. ते म्हणतात की भारतीय संस्कृती ही गप्प बसा संस्कृती आहे. प्रत्येकजण दुसऱ्याला गप्प बसा एवढेच सांगतो आणि त्यामुळे तिला जड यांत्रिक स्वरूप आले आहे. मुकम करोती वाचाल, मुक्याला वाचाळ करण्याची अगाध लीला परमेश्वराची आहे. आपल्या समाजाला वाचाळ चालतात पण जिज्ञासू चालत नाही. मुले म्हणाली, म्हणजे? महात्मा गांधींचे उदाहरण सांगितले म्हणजे समजेल. ते भक्त प्रल्हादाचे उदाहरण देऊन सांगत की जे दुश्चरित असेल त्याचा सादर निरादर करायला आपण शिकले पाहिजे. या गुरुउपदेशातही चिकित्सक दृष्टीचा अवलंब करायची शिकवण दिलेली आहे. ते करायचे तर चांगल्या वाईटाचे मूल्यात्मक निकष सांगावे लागतील आणि ते सांगितले की मुले स्वतंत्र होतील. दुसऱ्याचे स्वातंत्र्य हे त्याच्यावरील आपल्या हुकुमतीचे क्षेत्र आक्रोशणारे असते. म्हणून मूल्ये शिकण्याऐवजी आम्ही सांगतो ते मुकाटपणे ऐक असे सांगणे सोपे वाटते व यातूनच पुढे माता, पिता, गुरुजन, वडीलधारे यांच्या अवज्ञेचा प्रादुर्भाव होतो. एक मुलगा मध्येच म्हणाला, हे तुमचे सांगणे आमच्या डोक्यावरून चालले आहे.
अरे डोक्यावरून चालले तर दोन हात दिले आहेत, त्यांनी पकडून ठेवा, पण विचार पकडायला हात उपयोगी पडत नाहीत ना. बाबांनो, विचार हे अखेरीस वस्तुस्वरूप असतात. अमूर्त समूर्त झाल्याने अनुभवाला येते आणि त्यानेच ते कृतार्थ होते. पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवायचा हा झाला विचार, होय ना? होय. त्यांची सेवा करण्याने तो अमूर्त विचार समूर्त होतो. तुम्ही श्यामची आई पुस्तक वाचले की नाही? श्यामची आई? हो, साने गुरुजींनी लिहिलेले पुस्तक श्यामची आई. ती आई साध्या साध्या गोष्टीतून श्यामला घडवते आणि श्याम म्हणतो, आई माझा गुरु, आई कल्पतरू. तुम्हाला माहीत आहे त्याची गोष्ट? कोणती? श्यामला आई आंघोळ घालते, त्याचे अंग ओच्याने पुसते, मग म्हणते बाहेर ये. श्याम म्हणतो, आई तुझा ओचा पसर म्हणजे मी त्यावर तळपाय ठेवेन, नाहीतर त्यांना घाण लागेल. आई ओचा जमिनीवर पसरते आणि श्याम त्यावर पाऊल टेकणार तोच म्हणते, श्याम तळपायाला मळ लागू नये म्हणून जपतोस तसा मनाला मळ लागू नये म्हणून जप हो. अशी ही श्यामची आई. ती फक्त श्यामलाच मान ठेवायला प्रवृत्त करत नाही, सर्वांनाच प्रवृत्त करते. जन्मदात्री माता, भारत माता आणि जगदंबा यांच्यापर्यंत हे मानाचे वर्तुळ मोठे होते. आईचा मान ठेवणारा श्याम सर्वांचा प्रिय आणि आदरणीय बनतो. सहावीच्या पुस्तकात राजा मंगळवेढेकरांनी साने गुरुजींवर लिहिलेला धडा तुम्ही वाचलात ना? हो हो, वाचला होता. आता आणखी नव्या गोष्टी कळल्या, पुन्हा एकदा वाचू. पण प्रत्येकाशी सौजन्याने वागेन हे कशासाठी? साने गुरुजींनी एका निबंधाला नावच असे दिले आहे की मतभेद असून सुजनता राहो, चांगुलपणा राहो. भगवान बुद्धांची गोष्ट तुम्हाला ठाऊक आहे का? कोणती बुवा? भगवान बुद्धांनी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत, त्या सर्व तुम्ही केव्हा तरी वाचा, पण मी एक सांगतो. सांगा सांगा. एकदा एक रागीट माणूस भगवान बुद्धांना अद्वा तद्वा बोलू लागला, शिव्यासुद्धा देऊ लागला. शिष्यांना राग आला, पण बुद्धांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता मावळली नाही. शिष्यांच्याने राहावे ना, तेव्हा एकाने विचारले. त्यांना बुद्ध म्हणाले, एखाद्याने एखादी वस्तू आपल्यासाठी भेट म्हणून आणली आणि आपण त्या भेटीचा स्वीकार केला नाही तर काय होते? शिष्य म्हणाले, त्याची त्याच्याजवळ राहते. बुद्ध म्हणाले, त्याने ज्या शिव्या दिल्या त्या आपण घेतल्या नाहीत, त्याच्या त्याच्याजवळच राहिल्या. आपण एखाद्याला शिव्या देतो तेव्हा तो स्वतःची असुजनता प्रकट करत असतो हे त्याच्या लक्षात येत नाही. पण उद्धटांशी सौजन्याने कशाला वागायचे? कारण जगात एकाऐवजी दोन उद्धट होऊ नयेत म्हणून.
तुम्हाला ती सौजन्य दिनाच्या गमतीची गोष्ट ठाऊक आहे ना? मुले म्हणाली, आज गोष्टींचा खजिनाच उघडला म्हणायचा. सौजन्य दिनाचा दिवस. रात्री अकरा वाजता एक उतारू स्टेशनवर उतरला. त्याचे तिकीट त्याला सापडेना. स्टेशन मास्तर म्हणाले, काही चिंता करू नका, फर्स्ट क्लास वेटिंग रूममध्ये चला, चहा बिहा घ्या, मग आरामाने शोधा. उतारू भलता संतुष्ट झाला. आरामात हातपाय तोंड धुतले. स्टेशन मास्तरांनी दिलेला चहा घेतला, सुखावला. मग खिसे चाचपू लागला. एवढ्यात बाराचे ठोके पडले. त्याबरोबर पोर्टर येऊन रडवू लागला. थोड्या वेळाने तिकीट चेकर येऊन दंड मागू लागला. मग स्टेशन मास्तर दटवू लागले की विना तिकीट निर्लज्जपणाने प्रवास करायचा तर करायचा आणि वर पहिल्या श्रेणीच्या वेटिंग रूमचा वापर करायचा. उतारू बिचारा हैराण. हीच का ती मगाशी सौजन्याने वागणारी माणसे, असा संभ्रम त्याच्या मनात निर्माण झाला. न राहून त्याने शेवटी विचारले तेव्हा ती माणसे म्हणाली, अहो सौजन्य दिन रात्री बाराच्या ठोक्याला संपला, आता नेहमीचा खाक्या सुरू. म्हणून या वाक्यात एखाद दिवस एखाद्या माणसाशी सौजन्याने वागायला सांगितलेले नाही. मुले म्हणाली, मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्यांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. धन्यवाद.